दोन आगलावे चाललेले आहेत. Bye bye. मग बाय बाय करा ना.
मम्मी, आग लावे चाललं. साप आग पेटू नको ना, साप यांना जेवण देऊ नको.
आम्ही पार्सल आणू, हमको पैसा आहे.
तिचे कपडे बिपडे ना सगळं.
हे ने ते अजून मम्मी, अजून अख्खा बेड भरले.
बाई, ऐक, आम्ही चाललो, आमची घाई होली. रूम जरा साफ कर ना, साफसफाई कर.
लादी बिदी.
एक काम करू पंकज भाऊ, येताना ना नेक्स्ट टाइम याल ना तर ओला करून या, जाताना XUV घेऊन जा. ते कसं सगळं सामान एकदाच जाईल. ते सारखा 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 सारखा. आता मम्मी.
पंकज भाऊ, आता जेवण चला ना.
आताच ने.
नाही नाही मम्मी, आता सगळा होईल, तू त्यांची रूम बघ जा एकदा, त्यांच्या रूम मध्ये बघ.
मम्मीला चालायचं नाही, मम्मीचा पाय बनले, मम्मीला चालायला सांगते का तू? काम सांगते का तू?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आज व्लॉगची सुरुवात डायरेक्ट मम्मीच्या नाश्त्यापासूनच आहे. व्लॉग चालू, व्लॉग चालू. पहिले मला दे, मम्मी सांगेन अरे वा बघा मम्मीचं प्रेम. सांग, दे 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 ना, सांगून काम करून करून घे बबली घे, तुला दिले पहिला. तुला आता मस्तपैकी जलेबी फाफड्याचा नाश्ता करू आणि यावी बघता.
बहिणी सेवालाच माझं नाही तुझी.
ए बाबा, ते तुमचं तुम्ही बघा ते सेटलमेंट करा न्या ग. आवरे पसाऱ्यान झोपले गुडू तू.
तुला काय वाटत ना, आता पसारा ठेवले त्यांनी घरात, मम्मीला मदत नको करायला.
तुम्ही येला ना तिघी जणी, दोघी जणी.
काम करायला नाही का?
मग
आराम करायला आला ना, आराम.
घरी नाही जा, घरी नाही झाला आराम. चला या नाश्ता करा या.
चला चल म्हणतो, तयारी कर म्हणतो, 9 वाजता आपल्याला पोहोचायला.
हो. हम्म? कुठं पोरवले?
गायावा.
खाते पिते बाईच बरी.
तुझे पण टालूला फोडेल.
तालुका कसा पडेल मम्मी वरती? मम्मी ते आज जल उद्यापासून मदत करायला मीच आहो तुला.
काही काहीच मदत नाही करेल.
आहे आहे. तर गाईज, एक आगला व्याज जाणार आहे.
आग लावून का?
बघ, ऍक्सेप्ट केलं आम्ही तिने.
आम्ही बाईसाठी पोरगी शोधतोय, कोण असेल कमेंट करून सांगा.
असं काय नाही.
पापडा जिलाबी
हो. फाफडा नरम पण नरम आहे.
पकड सगळं खोलून.
आला बरोबर सांगू मग.
नकोच. भाईची चॉकलेट आली तरी लावून कोणला ठेवलेली काय माहिती.
आधी लग्नाच्या आधी बायको खावायची चॉकलेट, आता नवरा खावायला लागला चॉकलेट.
मला पटत नाही चॉकलेट ही वस्तू, पण का आता भूक लागली तर खाला काय.
मी तुझं नव्हतं खाल्लं.
हॅलो.
घ्या का.
घे बबली.
नको जोरात.
या का ना दिलाय बापऱ्यासोबत.
काय काय?
का?
500 घ्या ना, तिघं नाही बोलले.
तेच मी बोलतोय, भाऊ मोठे भाऊ आले नाही, म्हणजे साडू आले नाही न्यायला. इथून आता 1100 किंवा 1000 रुपये ओलाला लागतील. 500च मागते जेवायला, दोघांचा आमचा भागल.
ती उलट खुशी खुशी देईल.
बघू ना आता, नाही तर इथं
ती तुम्हाला खुशी खुशी का मला पण जाताना 500 रुपये देईल तर बघा तर तुम्ही खरा.
नाही, नाही तर गाऊन पाठापर सोडील.
<laughs>
कसं कसं पाय दिसते बघ.
जसा आहे तसाच दिसतो मम्मी.
मग तो असंच बरा वाटेल.
सो इकडं बँडेज केलेले पट्टीचा पण फायदा करत घेतलेली.
काय चालायचं फायदा.
मग तुला का वाटला?
माझी अख्खी शिजन घालवली त्याचा कर.
जाऊन दे घे.
हा मग एक कसा घेतो बघ, तसंच कर.
किती चार गाणी आलती काय?
मग मग चार गाणी असतील पायाची मग लवली कोणी पनवती माझी मग
हा? पायाचे पाय गाणी रिजेक्ट केली. लावली.
<laughs> कशी काय या तिघींची लग्न होली तरी पण कसं काय?
तू आम्ही लक्ष्मी
कर ना तसा.
काय ते तू घेते का?
होतो, तू पनवती हे साबित तुला आता.
ए ती त्यांचा का संबंध?
<laughs> मम्मीला आता समजला.
ऐ, मम्मी पण यो घरात गेले ती जास्त मोठी पनवती.
मी आधीपासून. सो रील तुम्हाला मम्मीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर बघायला मिळेल. तू पण चालली बबली?
हो.
बापले बस मुखात
बाय बाय.
बाय.
काय चालली?
तूच सोडणार आहेस.
काय हो?
ये का बुवा?
इथंच बाय करते ना मग तिकडे गेल्यावर काय करशील?
सो चल आता दोन आगलाव्या चाललेले आहेत. Bye bye.
Shut up.
मग बाय बाय करा ना.
मम्मी आग लावे चाललं. साप आग पेटू नको ना, साप यांना जेवण देऊ नको.
आम्ही पार्सल आणू, हमको पैसा आहे. तुम <laughs> बबली बाय बाय करा ना.
बाय.
असं
चालेल, ओला बुक करा आणि पे करा.
जा जाताना पंकज भाऊ, जाताना इथं थांबा, पनवेलच्या मॅकडीला थांबा, काहीतरी खाऊन जा.
हा. 100%.
हा बाई स्कॅनरला बाईला स्कॅनर पाठवा.
एक तर बिल करून मला स्कॅनर पाठवा, नाही तर मग दीदीला पे करायला सांगा.
बोलतोय ना, नाही तर गाऊन फाटालाच उतरवील. रिक्षा रिक्षा नाही भेटत काय ना, ओला पण नाही.
हा हो माहिती आहे मला.
आमचे अहो येतील मला घ्यायला.
आले.
नाही नवीन नवीन आहेत ना, येतील येतील.
नाही येणार, जिम मध्ये बसलं.
<laughs> तर काय आता कवर बोसके बुसके भरून नेता का तुम्ही?
ए जेवून आले ना, त्याच जेवून चाललं. कुठे साऱ्या ठेवून गेलो टेलरनी शिवून.
मी त्याला.
पण बोललो बरं येईल मम्मी, मी बोललो ना पाय मम्मी मला घेऊन
हे बघ, लग्नाला 2 वर्ष होली, लग्नाला 2 वर्ष होली, आता अजून पण जाताना गाड्या भरून येतात. आवरा तर इंग्रजाही बी लुटला नव्हता भारताला, तर यावी गाड्या भरून भरून चालवले.
ए तो आमच्या गाडीनं गाडींचं सामान आहे.
हो, यो गाडींचा आहे. यो यो इकडून ना, इकडून बघा ना.
काय
अरे ते दुकानात आहे, नवीन ओपनिंग साठी आणलेलं आहे रॅक.
तुम्ही माझ्या मागच्या एका ब्लॉग मध्ये बघितलं असेल, याच्यामध्ये दीदीचे शूज होते जे मी नाही सुनील मामाने उचलून यांच्या रूम मध्ये नेऊन टाकलेलं.
आता दीदी गेली ना, त्याच्यामुळे शूज ते रॅक मध्ये राहणार नाही.
अरे खोटा बोलाल.
खोटं बोलता येतच नाही ना.
माझा रॅक, माझा कचरा, माझी जिम्मेदारी मी घेऊन चालले. तुझे बाप्पा कशाला सांग
सगळा नाही.
आई, तुझा बापूस काय?
आता. तुझा कशाला ते सांग,
तुझा बापूस.
हा
तुझा कशाला ते सांग.
दीदीकडे एवढा शूजचा कलेक्शन आहे का तिला यो रॅक कमी पडतो तुझा.
नाही, पण दीदीच्या लग्नात 4 दिवस झालं नाही तोपर्यंत माझा घर तिकडं, माझा घर, माझा घर.
माझ हो.
अरे हो
<laughs>
हो,
चला बाय बाय.
एक तिचे कपडे बिपडे ना सगळं नेणार कंटाळा
हे ने ते अजून मम्मी अजून अख्खा बेड
ए चला चला,
कंटाळा भाई ऐक, आम्ही चाललो, आमची घाई होली.
भरले.
रूम जरा साफ कर ना, साफसफाई कर.
लादी बिदी
एक काम करू पंकज भाऊ, येताना ना नेक्स्ट टाइम याल ना तर ओला करून या, जाताना XUV घेऊन जा.
100%
ते कसं सगळं सामान एकदाच झाली के सारखा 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 सारखा.
एकदाच जाईल.
मग पंकज भाऊ, पंकज भाऊ,
आता मम्मी
आताच नाही.
आता जेवण चला ना, आपलं काम होईल.
नाही नाही मम्मी आता सगळा होईल, तू त्यांची रूम बघ जा एकदा, त्यांच्या रूम मध्ये बघ अख्खा बेड भरले,
मम्मीला चालायचं नाही, मम्मीचा पाय बनले ना, मम्मीला चालायला सांगते का तू? काम सांगते का तू?
अख्खा बेड भरले आम्ही सामानाच्या,
असं नाही बोललं का मम्मी तो आराम कर, मी सगळं करीन.
अख्खा बेड कपड्यांच्या भरले तरी पण का कसा होता लग्नाच्या आधी, एक कपडा नाही आम्हाला घालायला, एक चांगला कपडा नाही.
मला टोकरी
अरे पण मम्मी आता समजा 3 पोरींकडे गेली, तुमचा दोघांचा काय व्हायचा?
ए आता आता भाऊ सांगत होता चला चला आराम करायला पाय
काय बाबा मम्मी जाईल कशी, मम्मी जाईल कशी, मम्मी जाईल कशी, मम्मीला घेऊन मी येईन सोबत.
म्हणून मी येलो ना आता.
मागच्या वेळेस माहित आहे ना काय सांगून
ए गुड्डू, यावी काऊस सांगता तिकडे चला आराम करायला, आराम तिकडे भेटेल ना, म्हणून बरं यावी चालून येतात.
मी काय बोलता, तुम्ही आता लग्न होली, तुम्ही आता साड्याच लावाल ना, ते ड्रेस देऊ का माझ्या मैत्रिणींना?
गजब टोपीबाज आदमी हो.
मम्मी दांडूक घे.
<laughs> आता मग मेकअपचा कपडा अख्खा भरले.
कोणतं
आठवलं का? आठवलं तिथे, आठवलं का? चलो bye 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 bye.
चलो Bye.
मारतात आम्हाला, चला.
ए बस बस बस, चला काय बोला.
बस मॅकडी मध्ये पण थांबायला लागेल, त्याला लेट होईल तुम्हाला.
अरे ट्रॅफिक नाही म्हणून मी घाई करते, चला.
मग
पैसे दे ना.
हा
तो एनवलप काय
कपला
घेतलं नाही या साईडला वरती ठेवलं
खोपला एक दिवस का फार का एनवलप नव्हता तो.
दे ना. हा
हा
त्यांच्या
त्यांच्या या दोन लाल ना ते बेडवर ठेवल्या ना.
एक दिवस पुरल असा पण नव्हता तो एनवलप. आयराचा पाकिट
बेडवर जा जेवून या.
नको राहून दे ते, मग तुला नाही तो मोठं कडे नाही वाटत, राहून दे, नंतर बघू.
एनवलप नाही, आयराचा पाकिट.
काय लागते हिला, काय लागते तुला?
हा नाही, माझ्या दोन बांगड्या ते इथे ठेवले ना या लालवाल्या.
चल मम्मी
इथं नका वाईट ठेवू तुमचा, तुमच्या इथं काही नाही आता. चला निघा चला.
जा मोरचं जेवण ये जा.
ही आऊशी चप्पल का घेतली गं?
बसा ना, बसा ना, ट्रॅफिक नाही, बसा.
मग ए तू कुठे झाली बाबा? ही बघा लगे पुरा आता दोघी हात मागे बसा ना, दोघी दोघी हात मागे बसा तर लगे बाबा असं असतं का दीदी?
तो ड्रायव्हर आणले का आम्ही?
तुझ्या नवऱ्याची गाडी असली ना, तू पण सीधा पूर जाऊन बसा का, यांना लगे मागे बसव.
ती बसून मोकली आहे. समजी ना.
उचल तंगडी. चलो बाय बाय. जाताना पैसे द्यायचे असताना. हट, देत नाही मागतो तुम्ही. मग बोलतो बघ. चलो पोरी गेल्या आता. एकुलता एक लाराचा पोरे अजून लाराचा. चाल म्हणा की माझं लाड कर, चाल.
थांब रे.
थांबर बिंबर नाही, चल खांदा ठेव ना.
तुझं लाड कर का माझं लाड करते?
चाचूचं लग्न डिसेंबरला.
हा?
ही पशवी करली.
तिने फेकायला दिली तर कळतं का मग?
कवर कपडून ते कसं न्यात नाही तिला बी. अजून मग या भरले बघ जा, बेड अख्खा भरले अजून.
ते फेकायला सांगितलं.
सो चलो आता.
गडबड गडबड त्यांची.
बबलीचा पण तिकीट संपला.
आता तुझं गेलं, तिचं कॉलेजचं काम आहे ना, नाहीतर नसती गेली ती, पाठवली नसती तिला.
आपण बबलीला सोडून येऊया आता.